मंडळी नमस्कार. एकदा एका लहानशा गावात एक शेतकरी राहत होता. त्याच्याकडे जेमतेम 1 एकर जमीन होती. पाणी पण कमी होतं, हवामानही अनुकूल नव्हतं. पण त्याच्या डोळ्यात एक स्वप्न होतं. शेतीत यश मिळवायचं, परिस्थितीला डगमगायचं नाही, असा त्याचा ठाम निश्चय होता. मात्र सुरुवातीला त्याला ते स्वप्न पूर्ण होणं कठीण वाटत होतं. पण त्यानं कधीच हार मानली नाही. त्याने मेहनत केली, योग्य तंत्रज्ञान स्वीकारले आणि शेतीच्या पद्धतीत बदल केला. हळूहळू त्याचं शेत बदललं, उत्पादनही वाढलं आणि आज तो त्या गावात आदर्श शेतकरी म्हणून ओळखला जातो. तर तुम्ही हे करू शकता. तुम्हीही शेतकरी म्हणून तुमचं स्वप्न पूर्ण करू शकता. आता तुम्ही विचार करत असाल, मी कसं करू, त्या शेतकऱ्याने नेमकं काय केलं, माझ्या शेताला असं काय केल्यावरती यश मिळेल? यासाठी मी आज तुम्हाला काही टिप्स देणार आहे, ज्यामुळे तुमचं शेतीचं भविष्य उज्ज्वल होईल. चला तर मग शेतीत यशस्वी होण्यासाठी काय काय करायचं हे जाणून घेऊयात. नमस्कार, मी वर्षा कुलकर्णी, पालवी ॲग्रिको मध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाच्या मुद्द्यावर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण चर्चा करणार आहोत. त्यासाठी तुम्हाला अत्यंत महत्त्वाचं काम करायचंय, पालवी ॲग्रिको या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग शेतीत यशस्वी होण्यासाठी काहीतरी खास आपण समजून घेऊयात. आपण 5 पायऱ्यांच्या माध्यमातून आपण यशस्वी होण्यासाठीचे माध्यम समजून घेऊयात. पहिला तर तंत्रज्ञानाचा वापर करा, पाणी व्यवस्थापन योग्य पद्धतीने करा, पिकांची योग्य निवड करा, सरकारी योजना आणि अनुदानाचा लाभ घ्या, योग्य खतांचा वापर करा. या अशा तंत्रांचा आपण सविस्तरपणे याची माहिती घेऊयात. तंत्रज्ञानाचा वापर करा. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून तुमचं शेतीचं उत्पादन अनेक पटींना वाढवता येईल. स्मार्ट शेती उपकरण आणि मल्चिंग पेपर सारख्या तंत्रांचा वापर तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतो आणि ते तुमचं पाणी बचत करणं, मातीच्या आरोग्याचं संवर्धन करणं आणि निसर्गाला अनुकूल उत्पादन देण्यास मदत करतात. क्रमांक 2, अर्थातच पाणी व्यवस्थापन योग्य पद्धतीने करा. पाणी व्यवस्थापन हे शेतीतील एक महत्त्वाचा घटक आहे. योग्य पद्धतीने पाणी वापरल्यास शेतकरी कमी पाण्यात अधिक उत्पादन मिळवू शकतो. Drip irrigation, rain water harvesting या पद्धती वापरून तुम्ही तुमच्या शेतीसाठी पाणी बचत करू शकता आणि तुमच्या उत्पादनाचा दर्जा देखील वाढवू शकता. चला तर मग आजपासून पाणी वाचवा आणि उत्पादन देखील वाढवा. पिकांची योग्य निवड करा. पिकांची योग्य निवड ही तुमच्या शेतीसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. तुम्हाला तुमच्या मातीच्या प्रकारानुसार, हवामानाच्या अनुकूलतेनुसार आणि बाजारातील मागणीच्या दृष्टीने योग्य पिकांची निवड करावी लागेल. विविध प्रकारच्या पिकांची लागवड करून तुम्ही देखील जोखीम कमी करू शकता आणि नफा वाढवू शकता.
वाट बघू नका, चांगल्या पिकाची निवड करा आणि नफा देखील वाढवा. पुढचा आपला मार्ग म्हणजे सरकारी योजनांचा आणि अनुदानाचा लाभ घ्या. शेतीविषयक सरकारी योजनांचा तुम्हाला योग्य फायदा घ्यावा लागेल. राज्य आणि केंद्र सरकार शेतकऱ्यांसाठी अनेक योजना उपलब्ध करत आहेत. यामुळे तुम्हाला नवीन तंत्रज्ञानाचा वापर करणं, खतं मिळवणं आणि कधी कधी अनुदानासह उपकरणे वापरण्याचा लाभ मिळवता येईल. अशा पद्धतीनं सरकारी योजनांचा फायदा घ्या आणि तुमची शेती यशस्वी करा. आपला पुढचा पर्याय, योग्य खतांचा वापर करा. सेंद्रिय खतांचा वापर मातीच्या आरोग्याला उत्तम ठेवतो. बाजारात उपलब्ध असलेले रासायनिक खतं उपयुक्त असू शकतात, पण सेंद्रिय खतांचा वापर मातीच्या जैविक तंतूंना उत्तेजन देतो, ज्यामुळे उत्पादन अधिक गुणवत्ता आणि चांगली वाढ मिळते. सेंद्रिय खतांपासून उत्तम उत्पादन मिळवा आणि यशस्वी शेतीकडे आपले पाचवे पाऊल टाका. आता तुम्ही जाणून घेतलं की शेतीत यशस्वी होण्यासाठी काही खास टिप्स आणि योग्य मार्गदर्शन काय आहे. हे सर्व करून तुम्हीही तुमच्या शेतीचा विकास करू शकता. आजपासूनच या टिप्सचा उपयोग करा आणि तुमच्या शेतीला यशाच्या शिखरावर पोहोचवा. म्हणजेच काय, तर शेतीमध्ये यश मिळवा, तुमचं भविष्य उज्ज्वल करा. चला तर मग आजच या टिप्सचा वापर करून आपल्या शेतीत प्रगती करा. बाकी तुम्ही तुमची शेती कशी करता? तुम्ही यशस्वी उत्पादक शेतकरी असाल आणि तुमच्या काही आयडिया असतील तर कमेंटमध्ये नक्की शेअर करा. आपल्या इतर शेतकरी बांधवांना त्या उपयोगी पडतील आणि हा सुद्धा व्हिडिओ किती आणि कसा उपयोगी आहे आणि हे नक्की त्यांनाही शेअर करा. या आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.